तुम्ही कुठे आहे? गावाला? मला गाठ नाही बांधताय.
हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आपल्याकडे आलेली आहे नाविन्या. हाय कर नावी, नावी हाय कर पहिले. कोण आहे तू? काय नाव आहे तुझं?
नाविन्य.
नाविन्या. कोणत्या क्लासमध्ये जाते तू?
नर्सरीची.
ओके.
नाव काय का तुझ्या स्कूलचं?
तर आज एवढे जण आहे आपल्याकडे, आई आहे आणि आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असे lavakichevade आणि कोहळ्याचे bonde.
नागाला विद्यालय समोर.
आहे की नावी? काय म्हटलं नावी?
तुम्हाला कोणता लॉलीपॉप पाहिजे?
मला मला हा लॉलीपॉप पाहिजे.
हे आजीने घेत आहे.
आणि मला येल्लो पाहिजे.
हा, मला
हा मला.
मला हा द्या.
हा मला.
कितीचा आहे हा नावी?
आणि
1 रुपयाचा.
1 रुपयाचा. माझ्याकडे पैसे नाही ग.
मी बघू का माझ्याकडे पैसे?
हे
हा, हे घ्या पैसे.
माझ्याकडे पैसे होते ना. हा हा, घ्या तुम्ही पैसे.
हा दे, हे घ्या पैसे घ्या. नावी, मला लॉलीपॉप द्या एक.
कोणतं पाहिजे तुम्हाला?
मला हेच पाहिजे.
अरे ते.
अरे हे गंध गंध नाही पाहिजे नावी, हे पाहिजे मला.
हा.
Thank you. आता काय
खाऊन घ्या पहिले.
खाऊन घेऊ. इकडे चालू आहे यांचं, हे बघा इकडे काय चालू आहे रे? ड्रॉइंग चालू आहे. वाव. हाय कर प्रतिती. हाय भावेश.
पट्ट्या आहे गाडीच्या का? पट्ट्या पट्ट्या.
इथे आज बनवायचे आपल्याला lavakichevade आणि इथे कोहळं शिजून राहिलेलं आहे. याच्यामध्ये कोहळं आपण कोहळ्याचे bonde बनवणार आहोत. इथे थोडीशी भेंडीची भाजी, भाज्या वगैरे बनवलेल्या आहे, पण टमाटर टाकलेले आहे. सो असल्या कारणाने ह्या दोघींना पण चालत नाही, म्हणजे आंबट खात नाही. सो मग म्हटलं चला भेंडीची भाजी बनवूया. तर थोडीशी फक्त भेंडीची भाजी आणि थोडेसे bonde आणि lavakichevade खायचे होते. पुन्हा भेटते थोड्या वेळाने, थोडीशी तयारी केल्यानंतर, म्हणजेच वड्यांची वगैरे. सो इकडे तयार होऊन राहिलेला आहे. चला पटापट करून घेते.
लहानपणापासून बांधते.
मी कुठे आहे?
काम आहे वाटते.
गावाला गेलो तर माझी मम्मी गेली. मी लॉलीपॉप दुकान लावलं. तुम्हाला लॉलीपॉप पाहिजे?
पैसे.
उडाली नाही आहे माझ्या दुकानमध्ये. पादाला घेऊन गेले का?
मग इकडे आम्ही याची बडबड चालूच होती. तर इकडे आम्ही बोंडाचं तयार करून घेतलं आणि मी इकडे